नेवासा तालुक्यातील पाचेगाव शिवारातील एका शेतामध्ये सोळा ऑगस्ट रोजी एका अनोळखी व्यक्तीचा गळा चिरलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला होता. या संदर्भात नेवासा पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या खुनाच्या गुन्ह्याचा उलगडा स्थानिक गुन्हे शाखा आणि नेवासा पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी पंधरा दिवसात केला असून पत्नीने प्रियकराच्या मदतीने खून केल्याचं समोर आलं आहे. यामध्ये पत्नी मीरा मस्के आणि तिचा प्रियकर लहू डमरे यांना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलू बर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केला आहे.
नेवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पाचेगाव शिवारामध्ये एका अनोळखी इसमाचा मृतदेह हा गळा चिरलेल्या अवस्थेमध्ये सोळा ऑगस्टला मिळून आलेला होता. सरचा सरच्या इसमाचा कोणतरी खून केला असल्याने पोलीस स्टेशनला अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. गुन्ह्याच्या तपासामध्ये नेवासा पोलीस स्टेशनचे पी आय धनंजय जाधव तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांची पथकं तयार करण्यात आलेली होती. सातत्याने पंधरा दिवस या घटनेचा शोध घेण्याकरता कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी अथक परिश्रम केले. पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी पण घटनास्थळी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या बहुमत सूचना हे केलेल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व पथकांनी एक तांत्रिक पुरावा तसेच येणारे जाणारे वाहनं या बाबतीत अतिशय सूक्ष्म निरीक्षण करून आणि साधारण नेवासा ते श्रीरामपूर या रस्त्याने जाणाऱ्या साधारण दीडशे ते दोनशे वाहनांचा पूर्ण अभ्यास करून आणि हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये व आरोपींमध्ये पोहोचण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे. मैताची पत्नी मीना अंबादास मस्के व तिच्यासोबत तिचा मित्र लहू शिवाजी डमरे, राहणार ढोकसळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांनी मयत हा त्याच्या पत्नीला त्रास देत असल्याच्या कारणावरून त्यांचा खून केलेला आहे.